सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
ईद मिलादुन्नबी म्हणजेच पैगंबर मोहम्मद साहेब यांच्या एक हजार पाचशेव्या जयंतीनिमित्त रविवार एकतीस ऑगस्ट रोजी इक्बाल चौक जामा मशिदीजवळ अल मदिना एज्युकेशन फाउंडेशनने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या रक्तदान शिबिरात एकशे त्रेचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान करून पैगंबर मोहम्मद साहेब यांना आदरांजली वाहिली. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही अल मदिना एज्युकेशन फाउंडेशनकडून हजरत मोहम्मद पैगंबर साहेब यांच्या जयंतीनिमित्त विविध सामाजिक कल्याणकारी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. विशेष म्हणजे यावर्षी पैगंबर साहेब यांच्या एक हजार पाचशेव्या जयंतीचे विशेष महत्त्व असल्याने ईद मिलादुन्नबी देशभर आणि जगात उत्साहात साजरी केली जात आहे. एक हजार पाचशेव्या जयंती स्मरणीय करण्यासाठी आणि समाजातील गरजू लोकांना मदत करण्यासाठी अल मदिना फाउंडेशनकडून विविध सामाजिक कल्याणकारी उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. दरम्यान रविवार एकतीस ऑगस्ट रोजी स्थानिक इक्बाल चौक जामा मशिदीच्या मैदानात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी दहा ते दुपारी साडेतीन वाजेपर्यंत सुमारे एकशे त्रेचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान करून पैगंबर मोहम्मद साहेब यांना आदरांजली वाहिली. जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा आणि उपजिल्हा रुग्णालय खामगावच्या दोन्ही पथकांनी रक्त संकलनात सहकार्य केले. यावेळी विविध सामाजिक, राजकीय आणि धार्मिक मान्यवरांनी रक्तदान शिबिराला भेट दिली, तर अल मदिना एज्युकेशन फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी आणि सदस्यांनी रक्तदान कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोठे प्रयत्न केले. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.